नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपला विषय तुमचा आणि माईक आमचा या विषयावरती आपण CBSE board शिक्षण विषयावरती आपण चर्चा करणार आहोत वंचित बहुजन आघाडीचे राजेंद्र पातोडे यांच्याशी. सर, शिक्षण संदर्भात CBSE board हे जे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून जो काय निर्णय घेणार आहे, तर काय निर्णय आहे याच्याबद्दल माहिती द्या.
अत्यंत बिनडोकपणाचा निर्णय आहे की कुठेही CBSE बोर्डासाठी लागणारी यंत्रणा महाराष्ट्र राज्य शिक्षण बोर्डाकडे नाही, शिक्षण विभागाकडे नाही. एकीकडे 1.5 लाखापेक्षा अधिक जिल्हा परिषदेच्या आणि महापालिकेच्या शाळा बंद करायच्या, एक शिक्षकी शाळा ठेवायच्या, शिक्षकांची भरती करायची नाही आणि दुसरीकडे CBSE pattern पहिल्या वर्गापासून लागू करायचा, तो या शैक्षणिक सत्रापासून, असा निर्णय सरकारने घेतलेला आहे. हे शिक्षण जे आहे ते सर्वसामान्य माणसाला मिळू नये, त्यांच्या मुलांना मिळू नये म्हणून CBSEच्या नावाखाली त्याचं खाजगीकरण करून ते अदानी अंबानीच्या ताब्यात देण्याचा जो घाट आहे तो इथल्या शिक्षण मंडळाने घातलेला आहे, इथल्या शिक्षण मंत्र्यांनी घातलेला आहे. त्याला वंचित बहुजन आघाडीने विरोध केलेला आहे की कुठल्याही पद्धतीची तुमच्याकडे पूर्वतयारी नसताना तुम्ही CBSE सारखा पॅटर्न, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना शुल्क भरावं लागणार आहे, मोठ्या प्रमाणात तिथे शिक्षकांची गरज असणार आहे, मोठ्या प्रमाणात पाठ्यपुस्तकं येणार आहेत, त्याचं कुठलंही नियोजन नसताना पहिल्या वर्गापासून हे लागू केलं जाते आहे आणि मग बहुजनांची मुलं जी आहेत ती शिकूच नाही अशी व्यवस्था केली जाते आहे. त्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही मागणी केलेली आहे की असले बिनडोक निर्णय जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये त्यांनी लागू करू नये. ते करणार असतील तर त्याच्या विरोधात आंदोलन करू आणि न्यायालयामध्ये आम्ही जाणार आहोत.
तर जनतेसमोर हा प्रश्न तुम्ही कसा नेणार?
जनतेच्याच बरोबर आंदोलन करतोय, जनतेलाच याचं अवेअरनेस करून देतोय की हा जो प्रश्न आहे तो प्रश्न CBSE board की शिक्षण मंडळ असा नाही आहे. तर एकदा CBSE लागू झालं तर CBSEचा फीचा पॅटर्न लागू होईल, CBSEचं प्रायव्हेटायझेशन लागू होईल. CBSEच्या शाळांमध्ये शिकवलं जाणारा पाठ्यक्रम हा जर तुम्ही आताच्या त्यांच्या प्रस्तावित कायद्यामध्ये पाहिले असेल तर 30% हे महाराष्ट्रातलं भूगोल आणि इतिहास शिकवला जाईल आणि 70% जो आहे तो बाहेरचा असणार आहे, ज्याच्याशी आमचा महाराष्ट्रीयन म्हणून संबंध नाही, मराठी म्हणून संबंध नाही. हे आम्ही कशासाठी शिकवायचं आहे? तर ज्या फुले शाहू आंबेडकरांनी महाराष्ट्र घडवला त्यांची विचारधारा जर विद्यार्थ्यांना शिकवली जाणार नसेल आणि ते बाहेरच्या कुठल्या तरी व्यक्तींची शिकवली जाणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही आणि म्हणून आम्ही जनतेत जाऊन या सगळ्याचा प्रचार करू आणि आंदोलन उभं करू.
हा CBSE जो बोर्ड आहे, CBSE board, या CBSE board आपल्या सरकारी शाळेमध्ये शिकवलं जाणार आहे, तर हा म्हणजे योग्य आहे की अयोग्य?
सर्वथा अयोग्य आहे. CBSE साठीची एक पात्रता असते. CBSE मध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी किमान नर्सरी किंवा LKG आणि UKG मध्ये इंग्रजी माध्यमाचं शिक्षण घेतलं पाहिजे. CBSEची जर पुस्तकाची साईज तुम्ही पाहिली तर प्राथमिक अवस्थेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना 500 पानांचं एक पुस्तक असेल, एक विषय असेल, तर त्याला आकलन होऊ शकत नाही. तुम्ही अगदी सुरुवातीच्या वयातल्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीचं त्यांच्या डोक्यावरती पुस्तकं टाकाल तर ज्या बहुजनांच्या मुलांची इंग्रजी शिकण्याची अवस्था नाही, त्यांना तुम्ही CBSE मध्ये टाकाल तर ते शिकू शकत नाहीत आणि ते शिकणार नसतील तर ते शिक्षणाच्या बाहेर जाणार आहेत. हे सगळं होऊ द्यायचं नसेल तर CBSE pattern जो आहे तो पहिल्या वर्गापासून लागू करण्यापूर्वी पूर्व प्राथमिक शिक्षणाची व्यवस्था सरकारने केली पाहिजे की नर्सरी असेल, UKG असेल आणि अपर KG असेल, या तिन्हीमध्ये तुम्ही मोफत शिक्षण विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे, त्याचा पाया मजबूत केला पाहिजे आणि मग तो CBSE मध्ये पुढे जाऊन पहिल्या वर्गात CBSE पॅटर्नला पात्र ठरू शकतो. अचानकपणे तुम्ही विद्यार्थ्यांना टाकाल आणि 70% शिक्षण हे जर राज्याच्या बाहेरचं असेल, देश पातळीवरचं असेल तर तो विद्यार्थी त्या स्पर्धेत टिकू शकत नाही आणि बहुजनांची पोरं अशा पद्धतीने बाहेर काढण्याचं षडयंत्र जे आहे ते आम्ही यशस्वी होऊ देणार नाही.
याच्यामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा काय अधिकार आहे?
त्याच्यामध्ये राज्य सरकारला शिक्षण स्वतःवरची जी जबाबदारी आहे त्यांनी 2% तरतूद केलेली आहे. जे आता जो बजेट आहे त्या बजेटमध्ये शिक्षणावर फक्त 2% तरतूद आहे, त्यांना कुठल्याही पद्धतीने शैक्षणिक जबाबदारी घ्यायची नाही आणि म्हणून अदानी अंबानीला ही शिक्षण व्यवस्था विकून टाकायची म्हणजे राज्यकर्ते पैसे आणि कमिशन कमवायला मोकळे होतील आणि त्यासाठी हा त्यांनी निर्णय घेतलेला.
धन्यवाद सर. तर आपण पाहिले की शिक्षण व्यवस्थेवरती कसा घाला घातला जात आहे. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीने प्रथमतः आवाज उठवला आहे. तर जनतेने या प्रश्नाकडे देखील आपल्या मुलाबाळाच्या भविष्याचा प्रश्न समजून यावरती लक्ष देण्याचा त्यांचा जनतेचा देखील अधिकार आहे. त्यामुळे जनतेने या प्रश्नाकडे लक्ष द्यावे. धन्यवाद.